नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. राष्ट्रीय पोषण उपक्रम राबवण्यात देशात महाराष्ट्र अव्वल क्रमांकावर आलाय. या कार्यक्रमांतर्गत महिला आणि बालकांच्या आहाराच्या संदर्भात गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केला गेलाय. विशेष करून ॲनिमिया आजाराच्या संदर्भात अंगणवाड्यांच्या माध्यमातून महिलांमध्ये जागृती करण्यात येते. यामध्ये 10,516 अंगणवाडी केंद्रामधून ही जागृती सुरू आहे. यामध्ये 6 महिने ते 6 वर्ष वयोगटातील बालके तसेच स्तनदा माता तसेच किशोरवयीन मुली यांना देखील लाभ देण्यात येत आहे. या उपक्रमामध्ये एक पेड माँ के नाम चिमुकल्यांची वसुंधरा अभियानद्वारे यामार्फत माता आणि बाल आरोग्य संदर्भात तसेच अनौपचारिक शिक्षण याबाबत देखील जागृती करण्यात येत आहे. PJ Marathi news प्रतिनिधी, मुंबई. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.